नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला वटाणे दिसत आहे, ते पण भरपूर असे वटाणे. तुम्ही म्हणत असाल हे वटाणे व कॉर्न एवढे कशासाठी? मी इथे कोणतीही रेसिपी तुम्हाला आज करून दाखवणार नाही, तर मी तुम्हाला इथे काही पदार्थ असे आपण वर्षभर स्टोअर कसे करून ठेवू शकतो ते सांगणार आहे. इथे मी 2 डब्बे एवढे वटाणे, हिरवे वटाणे व एक पिशवी एवढे वटाणे व काही कॉर्न हे सोलून असे पॅकेट करून हे फ्रीजमध्ये वर्षभरासाठी असे स्टोअर करून ठेवत असते. व वर्षभरात जेव्हाही आपल्याला कोणतीही वस्तू करायची असेल तेव्हा मी यामधले वटाणे किंवा कॉर्न काढून तो पदार्थ बनवत असते. तसेच बाजारात हल्ली वटाणे व कॉर्न हे स्वस्त असतात. ज्यावेळेस वटाणे व कॉर्न स्वस्त असतात त्यावेळेस रोज थोडे थोडे करून वटाणे तुम्ही 1 किलो 2 किलो आणून सोलून एका पिशवीमध्ये ठेवून असे किंवा एका डब्यात साचून रोजच्या रोज ठेवू शकता. आता मी इथे 3 एवढे कॉर्न आणलेले आहेत व हे कॉर्न मी सोलून त्याचे सालं काढून चांगल्या प्रकारे सोलून ठेवणार आहे. व सोलून हे मी एका पॅकेट एका पिशवीमध्ये बंद अशा पिशवीत आपल्याला हे फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवायचे आहे. व ज्यावेळेस तुम्हाला काही कॉर्नचे काही बनवायचं असेल, उपमा किंवा कॉर्नचे काही पदार्थ तुम्हाला बनवायचे असतील तेव्हा अशा वेळेस तुम्ही फ्रीजमधनं काढून तुम्हाला हव्या त्यावेळेस हे असे बनवू शकता. व हल्ली बाजारात कॉर्न हे स्वस्त भेटत आहे. ज्यावेळेस कोणतीही वस्तू बाजारात स्वस्त असते त्यावेळेस आपण हे कॉर्न व वाटाणे आणून पिशवीमध्ये किंवा एखाद्या हवाबंद डब्यामध्ये असे स्टोअर करून ठेवू शकतो. हे असे दाणेदार असे कॉर्न मी सगळे पूर्ण सोलून घेतलेले आहे. तुम्ही ताजे ताजेही आणून त्यावेळेस खाऊ शकता. जर तुम्हाला असे स्टोअर करून ठेवायचे असेल तरीही ठेवू शकता. वाटाणे आपले बाजारात ज्यावेळेस स्वस्त असतात त्यावेळेस आपण रोज आणत असतो व ताजे ताजे खाऊन घेत असतो. पण हेच जर वाटाणे नंतर महाग होतात त्यावेळेस आपल्याला एवढे खायला पण भेटत नाही. अशा वेळेस तुम्ही ज्यावेळेस वाटाणे स्वस्त असतात त्यावेळेस असे वाटाणे सोलून रोजच्या रोज थोडे थोडे करून व रोजचे ताजेही खाऊ शकता व थोडे थोडे स्टोअर करून ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही हे वाटाणे डब्यात, हवाबंद डब्यात ठेवू शकता. आता मी इथे 2-3 कॉर्न हे सोलून चांगल्यापैकी ठेवलेले आहेत.
दाणेदार असे कॉर्न मी हे फ्रीझरमध्ये साचून ठेवणार आहे. व इथे आपल्याला वाटाणे हे जे कवळे वाटाणे असतात व किडके वगैरे वाटाणे असतात ते सोलतानाच तुम्ही सेपरेट काढून ठेवायचे आहे व जे टपोरे टपोरे दाणेदार असे वाटाणे ते सेपरेट ठेवायचे आहे. ते आपण फ्रीझरमध्ये हवाबंद डब्यात किंवा एखाद्या पिशवीमध्ये साचून ठेवणार आहोत. आता इथे आपल्याला वाटाणे उकडून वगैरे काही घ्यायचे नाहीत, आपण डायरेक्टच हे वाटाणे वर्षभरासाठी साचून ठेवणार आहोत. हे असे टपोरे वाटाणे आपल्याला घ्यायचे आहे. आता मी काही वाटाणे 2 डब्बा भरून आधीच सोलून ठेवलेले होते आणि हे आता काही 2 किलो एवढे वाटाणे मी आणून सोललेले आहेत. आता हे ताजे वाटाणे जे आधीचे डब्बा भरून 2 डब्बे भरून ठेवलेले आहेत वाटाणे, अशा प्रकारे रोज थोडे थोडे करून वाटाणे आणून मी असे डब्यामध्ये टाकत असते व फ्रीझरमध्ये आपल्याला हे वाटाणे ठेवायचे असतात. आता हे ताजे वाटाणे मी यामध्ये टाकून ठेवणार आहे व ज्यावेळेस वेळ भेटतो तसतसे 1-1 किलो वाटाणे आणून आपल्याला सोलून असे हवाबंद डब्यामध्ये किंवा तुमच्याकडे एखादी पिशवी असेल, बाजारात आपण सामान भरतो त्या पिशवीमध्ये ठेवू शकता. आता माझे हे 2 डब्बे भरून झालेले आहेत वाटाण्याचे. आता हे फ्रीझरमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडे असे डब्बे नसतील तर तुम्ही मार्केटमध्ये तुम्हाला असल्या आपण सामान काय आणत असतो त्या पिशव्या असतात त्यामध्येही तुम्ही हे सगळे भरून स्टोअर करून ठेवू शकतो व असे डीमार्टच्या पिशव्या असतात त्यातही तुम्ही हे फ्रीझरमध्ये ठेवून स्टोअर करून ठेवू शकता. आता मी हे कॉर्न, हे एक डीमार्टची पिशवी आहे त्यामध्ये हे कॉर्न सगळे टाकणार आहे. जर तुमच्याकडे रबर बँड असेल त्यानेही तुम्ही हे पूर्ण पॅक करू शकता पिशवी, किंवा घट्ट अशी पॅक करून तुम्ही हे फ्रीझरमध्ये ठेवायचे आहे. हे कॉर्न तुम्ही घेताना टपोरे असे दाणेदार घ्यायचे, सुरकुतलेले वगैरे असे कॉर्न, फ्रेश असे कॉर्न घ्यायचे आहेत आणि ते फ्रीझरमध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवायचे आहेत. एक पिशवी एवढी कॉर्न झालेली आहे. जसजसे मार्केटमध्ये जाईल तसतसे मी कॉर्न आणत असते व फ्रीजमध्ये ठेवत असते. आता एक पिशवी अजून एक वाटाण्याची झालेली आहे. 2 डब्बे झालेत आणि ही एक पिशवी. ह्या पिशवीमधले सगळे वाटाणे हे टपोरेदार आहेत, कवळे वाटाणे मी पूर्ण काढून ठेवलेले आहेत व इथे आपल्याला किडके वगैरे वाटाणे अजिबात घ्यायचे नाहीत.
दाणेदार वाटाणे आपल्याला हिरवेगार घ्यायचे आहेत. जर तुम्ही वाटाणे सोलताना ओलसर असेल तर तुम्ही एका कापडी फडक्यावर हे वाटाणे पसरून ठेवू शकता व कोरडे झाल्यानंतर तुम्ही पिशवीत हे पॅक करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही वाटाणे वर्षभरासाठी स्टोअर ठेवण्याची पद्धत कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.